मित्रांनो, रामकृष्ण हरी, सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजचा व्हिडिओ हे चमच्यांच्या बुडाला आग लावणार आहे. जे काही महायुतीच्या, शिंदे साहेबांच्या, देवाभाऊच्या विरोधामध्ये एक नवीन षडयंत्र रचत आहेत, त्या षडयंत्र रचक रचकांना एक धक्का म्हणा किंवा उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, जे काही यांचे चमचे आहेत, ह्या सर्वांना धक्का देईल अशीच आजची आपली आजची ही व्हिडिओ असणार आहे. हेच news आहे. बघा, eknath shinde आणि devendra फडणवीस या दोघांविषयी एक वैर निर्माण झालंय किंवा भाजपनं शिंदेना धोका दिलाय किंवा असे अनेक नेरेटिव्ह, भाजप आणि शिंदेमध्ये चांगली जुंपली आहे, आज दोघे वेगळे होणार, धोका मिळणार, हे सगळ्या गोष्टी. व शिंदेचे आमदार शिंदेला सोडून जातील, शिंदेचे आमदार गायब, शिंदे सेना ही भाजपने गिळली, असे अनेक म्हणजे का ते नेरेटिव्ह बघितले तर असं वाटतंय की पप्पूपेक्षा मोठे पप्पू ह्या महाराष्ट्रामध्ये आता निर्माण निर्माण होत आहेत. पण जे काही कालची घटना, दिनांक तेवीस तारखेची घटना मुंबईमधील, ही घटना अशी आहे तिच्या माध्यमातून eknath shinde साहेबांनी या सगळ्यांचा बुरका फाडलाय म्हणा किंवा यांच्या थोबाडीमध्ये मारले, म्हणजे बत्तीशी यांनी पाडून टाकली आहे, चपराक मारली आहे. तुम्ही ह्या गोष्टी समजू शकता.
वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री devendra फडणवीसजी, मिनिस्टर अमृता वहिनीच आहेत, बरोबर आहे ना? आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, होम मिनिस्टर आहेत, परंतु घरी अमृता वहिनीच होम मिनिस्टर आहेत. हे.
झालं असं की मुंबईच्या सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे काही जवान द शहीद झालेले आहेत, होमगार्ड आहे, पोलीस आहे, मिलिटरी आहे, ह्या जवानांची एक आठवण म्हणून devendra फडणवीस यांची पत्नी यांच्या पत्नी अमृताताई यांनी तिचा कार्यक्रम एक आयोजित केला होता. आता अमृताताई असे कार्यक्रम आयोजित करतातच, पण या ठिकाणी काही हेच चमचे आहेत की त्यांची चांगल्या गोष्टी दाखवत नाहीत. जे काही गोष्टी असतात त्यावरून ते त्यांना ट्रोल करतात, त्यांचं गायन असेल, त्यांचं कुठले काम असेल त्यावरून, पण त्याचे चांगले जे काम आहेत दाखवत नाही. हा असा प्रोग्राम होता, त्यामध्ये महाराष्ट्रातील नेते हजर होते आणि त्यांची एक आठवण शहीदांची म्हणून त्या ठिकाणी प्रोग्राम होता. त्या ठिकाणी नेता अंबानी असेल, देवाभाऊ असतील, सगळे आलेले होते. तिथं बोलताना शिंदे साहेबांनी क्लिअर कट करून सांगितलंय, त्यांनी क्लिअर कट करून सांगितलंय त्यापूर्वी ते बोलले होते की ती रावण अहंकार, रावणाची लंका जळाली, हे सगळे कुणाविषयी बोललो आणि का बोललो, बोलण्याचं कारण काय, नेमकं शिंदेच्या वैचारिक धोरणापुढे नेमकी अडसर कुठला होता किंवा शिंदेना दाबण्याचा प्रयत्न हे नेमकं कोण करतंय, devendra फडणवीस करतात की अजून कोण आहे, याविषयी त्यांनी स्पष्ट कालच बोललो होतं. त्यानंतर जे काय त्यांचा प्रोग्राम होता त्यामध्ये सुद्धा त्यांनी दाखवलंय की devendra फडणवीस आणि eknath shinde हे जसे नाना फडणवीस आणि महादजी शिंदे जशी जोडी होती ही अशीच जोडी आहे, ही फेविकॉलची जोड आहे, तुटणार नाही. त्यावेळी जसा महाराष्ट्राने गाजवून दाखवला होता नानांनी आणि महादेवजी शिंदेनी, असा सध्या महाराष्ट्र ह्या दोघांनी गाजवून दाखवलाय. ज्या योजना पाहिजे ते योजना सगळ्या गोष्टी या लोकांनी केली आहे आणि हे लोक हे जनतेच्या गळ्यातील ताईत बनून आहेत. पण नेमकं आता यांना फोडण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. मग या ठिकाणी त्यावेळेस शिंदे साहेब बोलताना स्पष्ट सांगून गेले, त्यांनी तोंड भरून कौतुक हे केलेलं आहे ते म्हणजे देवभाऊच्या सौभाग्यवती ताईचं. ते सांगतात की देवाभाऊ हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत, devendra फडणवीस हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत. हे वाक्य काढायला सुद्धा मित्रांनो थोडं काळीज हे चांगलं महत्वाचं असतं, मोठं पाहिजे. आता उद्धव ठाकरेंना आपणच सगळ्यात श्रेष्ठ मुख्यमंत्री आहोत, आपल्यासारखा मुख्यमंत्री कधीच देशाला मिळाला नाही, देशामध्ये म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये असा मोठा मुख्यमंत्री झाला नाही असा भास होता. त्यांना सगळे पुढले झिरो झिरो वाटायचे, पण या ठिकाणी शिंदेंना असं न वाटताना सांगितलंय की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून devendra फडणवीस आहेत, पण त्यांच्या होम मिनिस्टर ह्या ताईच आहेत. घरामध्ये कितीही व्यक्ती असं बाहेर मोठा असेल पण तो घरी नेहमी बायकोच्याच अंडर राहतो, म्हणजेच गृह मंत्रालय हे घरामध्ये हे चालवतंय ते म्हणजे बायकोच असतं. मग त्यांनी कौतुक केलेलं आहे की बाबा अमृता फडणवीस ह्या कशा आहेत, त्यांचं जे योगदान आहे ते योगदान, ते चांगले बँकर आहेत, चांगले गातात आणि त्यांनी जे काही गणपती उत्सवानंतर जे काही जुहू चौपाटी आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी साफसफाई केली. ह्या लोकांनी हे साफसफाई नाही बघितली, त्यांनी कुठले कपडे घातलेत हे बघितले. जर कपड्याविषयी कोणी बोलला असतं तर हे चमचे परत चमचम केले असते की आता युग कुठलं चालू आहे, तुम्ही लोकांवर तुम्ही महिलावर तुम्ही बंधनं आणताय, हे घाला ते घाला ते घालू नका हे घालू नका. म्हणून मला हा प्रश्न पडतोय, साफसफाई ज्यावेळेस बीचवरती होते त्यावेळेस साडी घालून कोणी साफसफाई करते का, मला हा प्रश्न पडला.
पण त्या ठिकाणी कपड्यावरून बोललं गेलं, पण ते साफसफाई करण्यामागे उद्देश कुठला होता याकडे कोणाचं लक्ष गेलं नाही. कारण चमच्यांना फक्त हेच पाहिजे असतं, चुका शोधणे, चुका नसतील तर चुकलं हे दाखवायचं आपल्या मनानं, तर ते दाखवायचंच. मग ज्या ताईच्या म्हणजे देवाभाऊच्या पत्नीच्या चांगल्या गोष्टी हे सांगून शिंदे तोंडभर कौतुक केलेलं आहे. महाराष्ट्राचा लाडका मुख्यमंत्री हे वाक्य बोलल्या बोलल्या मनाला एक आनंद वाटला की अरे ह्या मीडियानं ह्या माणसाला बदनाम करण्यासाठी, शिंदेंना बदनाम करण्यासाठी, देवाभाऊला बदनाम करण्यासाठी काय काय प्लॅनिंग या महाराष्ट्रामध्ये केली होती. सारखं मीडियामध्ये बातम्या की नाराज नाराज नाराज, नेमकं नाराज कोण आहे हे त्यांच्या कालच्या भाषणावरून कळलं. हे शिंदे किंवा देवाभाऊ नाराज नाहीत, नाराज ही हे लोक आहेत. कारण जे eknath shinde आणि देवाभाऊ यांची जोडी आहे, ही जोडी महाराष्ट्रामध्ये कमाल करत आहे आणि ह्या जोडीची कमाल पाहून भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जे काही भाजपचे तिथं लोक आहेत, मित्र आहेत त्यांचे, ते सगळे अशीच कमाल आपल्या राज्यामध्ये घडवून आणत आहेत. उदाहरण हरियाणा असेल, त्यानंतर दिल्ली असेल, बिहार असेल, आता आहे ते म्हणजे पश्चिम बंगालची आता बारी आहे. कारण पश्चिम बंगालचे लोक, स्त्रिया या मोदींना सांगतात, जसा प्रकार बिहारमध्ये झाला, ज्या प्रकारे बिहारमध्ये तुम्ही आलात, तुम्ही असंच या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये या, असं आमंत्रण ते लोकांचं आहे. म्हणजे एकूणच हे सगळे काही आहे याचा बेस मित्रांनो, बेस हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राच्या धर्तीवरच हरियाणा, दिल्ली व बरोबर बिहार असे राज्य आले. गरज ही आहे त्याची. पण हे चमचे आहेत, हे चमचे या सगळ्या गोष्टीमध्ये असं एकमेकांना वाजून वाजून आपला आनंद व्यक्त करत आहेत. म्हणजे कुठलेही असो, कुणाविषयी फक्त काहीतरी नेरेटिव्ह सेट करायचं, काहीतरी बातम्या लावून धरायच्या आणि पुढल्या व्यक्तीला बदनाम करायचं. पण या ठिकाणी एकनाथ शिंदेंनी या सगळ्यांचा जो बुरखा होता, नकाब होता, यांचा खोटारडेपणा होता, तो यांचा जो मूर्खपणा म्हणा, या सगळं काही या ठिकाणी फाडून टाकलं मित्रांनो. जर पुरोगामित्व म्हणणारे हे लोक ज्यावेळेस यांचं राजकारण असतं त्यावेळेस ते सगळ्या गोष्टी विसरून, सामदंड भेद संविधान या सगळ्या गोष्टी विसरून फक्त सुडाचं राजकारण करतात. हे लहान लहान लेकराला सुद्धा टीकेपासून वंचित सोडत नाहीत. शिंदेच्या नातवावरही पाठीमागे बोलले होते, तेव्हा शिंदे साहेब बोलले होते की आपल्याला फक्त कामातून करून दाखवायचं, करून दाखवलंय.
आता ही टीका आहेत, ते आता हे म्हणतात, त्यांचं कामच ते आहे. हे लोक अहंकारी आहेत, हे लोक टीका करतात, करू द्या, हे बालिश आहेत, हे बिंडोक आहेत, असू द्या. या ठिकाणी आपल्याला जे काय आहे ते आपल्या कामातून करून दाखवायचं आहे. आता ह्या जे महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, आपल्याला हे कामातून दाखवायचे आहेत आणि हे आपल्याकडे घेऊन, आपल्या युतीकडे घेऊन दाखवायचे. मुंबईचा महापौर हा हिंदुत्ववादी असणार आहे आणि तो महायुतीचा असणार आहे हेच वाक्य ऐकायला मिळतं, कधीही भाजपचा असणार आहे हे वाक्य ऐकायला मिळत नाही. यातूनच समजून घ्या नेमकं काय आहे ते. पण ह्या चमच्यांच्या तोंडामध्ये बोळा मात्र या ठिकाणी शिंदे साहेबांनी घातला आहे. ते म्हणजे अमृताईच्या कार्यक्रमाला हजेरी लावून तोंडभर कौतुक त्यांनी ताईचं केलंच, पण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सगळ्यांचेच मन जिंकलेत हे तेवढंच खरं आहे. आणि ह्या व्हिडिओ बघून कुणाकुणाच्या बुडाला मिरच्या झोंबतील हे मी सांगू शकत नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे ते नक्की काही व्यक्त होत चला. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण.